विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान आपल्याकडं पार पडणार आहे. दिंडोरी तालुका दिंडोरी मतदारसंघामध्ये तीनशे त्र्याहत्तर केंद्र आहेत. त्या केंद्रासाठी मतदानाची पूर्ण तयारी झालेली आहे. त्याचं साहित्य वितरण एकोणीस तारीख M A P H college, Umrale road, Dindori येथून उद्या सकाळी आठ वाजल्यापासून त्या ठिकाणी प्रशिक्षण वर्ग एकवीसशे सेहेचाळीस कर्मचाऱ्यांसाठी करणार आहे. चव्वेचाळीस सेक्टर ऑफिसरची आपण नियुक्ती केलेली आहे. सहा झोनल ऑफिसरची नियुक्ती केलेली आहे. त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना निवडणूक प्रक्रियेबद्दल थोडक्यात प्रशिक्षण देण्यात येईल, साहित्य वितरण के केलं जाईल, मशीन्स त्यांच्या ताब्यात दिल्या जातील आणि त्यानंतर त्यांना मतदान केंद्राकडे रवाना केलं जाईल. वीस तारखेला सकाळी सात ते सात वाजल्यापासून मतदान सुरू होईल. या मतदानासाठी आपण विशेष जी व्यवस्था केलेली आहे त्याच्यामध्ये ज्या मतदान केंद्रावरती वरांड्याची व्यवस्था नसेल त्या ठिकाणी मंडपची व्यवस्था केलेली आहे. सर्व मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याचे जार आपण मतदानास मतदारांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध करणार आहोत. या ठिकाणी आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांची पोलिंग स्टेशन लोकेशनला आपण नियुक्ती केलेली आहे आणि त्यांना त्या ठिकाणी पाळणाघर, बालकांसाठी आहाराची व्यवस्था, खेळणी आणि प्रथमोपचार किट त्या ठिकाणी ठेवणार आहोत. मतदारांना रांगेमध्ये ताटकळत उभा राहू नये म्हणून बेंचेसची व्यवस्था आपण बसण्यासाठी केलेली आहे. मतदारसंघामध्ये वोटर इन्फॉर्मेशन स्लिप्स वितरण पूर्ण झालेलं आहे. ब्रेल लिपीतील वोटर इन्फॉर्मेशन स्लिप वाटलेले आहेत. वोटर गाईडचं शंभर टक्के वाटप केलेलं आहे. या ठिकाणी दिंडोरी शहरामध्ये आणि पेठ शहरामध्ये आपण थीम बेस मतदान केंद्र तयार करणार आहोत. याच्यामध्ये व्यापारी, शेती, त्यानंतर प्लास्टिक कचरा मुक्तीबाबत, त्यानंतर दिंडोरी तालुक्यातील प्रेक्षणीय स्थळे, पिंक पोलिंग स्टेशन आणि गुणवत्तापूर्वक शाळा या थीमवर आपण पाच ठिकाणी आदर्श मतदान केंद्राची उभारणी करणार आहोत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मतदान केंद्राची यादी आणि मतदान केंद्राचे लोकेशन याचे क्यू आर कोड आपण तयार केलेले आहे आणि ते क्यू आर कोड विविध ग्रुपवर आपण व्हायरल करणार आहोत. त्या माध्यमातून मतदारांना त्या केंद्राची आणि लोकेशनची माहिती मोबाईलच्या क्यू आर रीडरद्वारे किंवा स्कॅनरद्वारे पाहता येणार आहे. कर्मचाऱ्यांना प्रिसाइडिंग ऑफिसर आणि सेक्टर ऑफिसर यांना चक्री ॲप डाउनलोड करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. डाउनलोडचं कामही चालू आहे. त्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचं ट्रॅकिंग या सेंट्रल जे आमचं आर ओचं केंद्र असणार आहे या ठिकाणून ते करता येणार आहे. एकशे सत्याऐंशी मतदान केंद्रावरती आपण वेबकास्टिंग करणार आहोत आणि त्या वेबकास्टिंगच्या माध्यमातून त्या केंद्रावरती ज्या काही दिवसभराच्या निवडणूक प्रक्रियेसंबंधित जे टप्पे आहेत त्याचं बारकाईने आपल्याला अवलोकन करता येईल, निरीक्षण करता येईल. सदर केंद्र मध्ये प्रामुख्याने नागरी भाग पूर्ण शंभर टक्के आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. पन्नास मतदान केंद्र आपण निवडली होती, ज्याचं मतदान कमी होतं, टक्केवारी कमी होती, अशा सर्व मतदान केंद्रावरती गृहभेटी द्वारे स्थानिक कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वीप ऍक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात राबवण्यात आलेल्या आहेत आणि त्या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर मतदारांना, महिला मतदारांना, तृतीयपंथी मतदारांना, सिनियर सिटीजन, नव मतदार यांना आवाहन केलेलं आहे आणि जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी सर्व मतदारांना मी निवडणूक निर्णय अधिकारी या नात्याने आवाहन करतो. वीस तारखेला सकाळी सात ते सहा या वेळेमध्ये सर्वांनी घराच्या बाहेर पडून मोठ्या प्रमाणावर मतदान करावं असे मी आवाहन करतो. धन्यवाद.
काही काही.
माध्यमातून त्या ठिकाणी दो दोन तासाची आकडेवारी घेण्यासाठी आपण नियोजन केलेलं आहे, त्याबाबत आदेश दिलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आपल्याला काही सॅटेलाइट फोन उपलब्ध होतील तर ते फोन त्यांना त्या ठिकाणी आपण वितरित करणार आहोत आणि त्या माध्यमातून आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.